चालला होता. आता असणार त्या ठिकाणी काय झालं म्हणून महाराज, राजा रावण असणार त्या ठिकाणी कुठं मिथिलेमध्येच होता. प्रभू रामचंद्राचा आणि माता सीतेचा असणार त्या ठिकाणी लग्न होणार आहे. ही असणारी वार्ता कोणी त्या ठिकाणी राजा रावणानं असणार त्या ठिकाणी ऐकली म्हणतात. आणि राजा रावणानं काय केलं महाराज, त्याला असणार त्या ठिकाणी चांगलं वाटलं का नाही म्हणून आले, दुःख असणार त्या ठिकाणी झालं, खाली मान असणार त्या ठिकाणी घातली आणि सभेमधून महाराज असताना त्याग त्या ठिकाणी राजा रावणानं केला म्हणतात.
देखो श्रीराम प्रताप राजे झाले सकंप, तीही सांडोनिया तरप गेले नरप निज नगरा.
काय झालं म्हणणारे महाराज, त्या ठिकाणी मिथिले नगरीमध्ये राजा जनकानं असणार पण ठेवला होता. आधी असताना ज्यावेळेस पहिल्या सुरू असताना आमचे लक्ष्मण बंधू असताना राग राग कोणला जनक राजाला बोलले, काय बोलले, जनका तुम्ही असताना असं बोलू नका ना, कोणच पराक्रमी नाही, माझा असताना बंधू प्रभू रामचंद्र इथं असताना तसं म्हणता. आणि ज्यावेळेस आमच्या असताना कोणी विस्वामित्र ऋषीनं प्रभू रामचंद्राला आज्ञा दिली महाराज धनुष्य उचलायला असणार त्या ठिकाणी जा, तेव्हा असणार तेथील राजे होते ना ते हसले होते महाराज. ते काय म्हणू लागले, इतकुसा असणार या ठिकाणी पोरग आहे आणि याला धनुष्य उचलत असते का, विश्वामित्र काही करायले मोठेपणामध्ये चाललेत, कोणाचे दोन असणारे बालक आणले महाराज आणि त्या ठिकाणी उगच उगच नाही महाराज असणार त्या ठिकाणी काही जर बरं वाईट लेकराचं झालं तर यांच्यावर दुसर बसल असं जे म्हणत होते का महाराज, जे हसत होते ना, याला कसा धनुष्य उचलल, ज्यानं असणार त्या ठिकाणी बडाई मारली होती, मीच असणार आधी उचलणार, माझंच असणार बळ अंगात ते असं मोठमोठं काय बडाया मारणारे महाराज असणार राजे होते ना, ते सुद्धा महाराज असणार लहान मुख असणार त्या ठिकाणी केलं. म्हणले आपण ज्यांना हिनीत होतो ना महाराज, त्यानंच अस्त्र त्या ठिकाणी धनुष्य अस्त्र उचलला. अहो उचललाच नाही, दोरी लावली ना तो मोडून महाराज अस्त्र त्या ठिकाणी गेला. लहान मुख अस्त्र त्या ठिकाणी केलं, सर्वजण उठले आणि चला म्हणले आपल्या आपल्या घरी, आपल्याला काय या लग्नामध्ये जेवण सुद्धा गोड लागणार आहे का नाही म्हणाले. उठले महाराजांना आपला आपला रस्ता अस्त्र त्या ठिकाणी धरला, निघाले म्हणतात आपल्या आपल्या घरी.
या परिराजे राक्षसानेक राम प्रताप केले मुख, तेने जनकासी अत्यंत सुख ब्रह्मारिक लग्नाचा.
महाराज अस्त्र त्या ठिकाणी सांगू लागले. आधी अस्त्र ज्यावेळेस राजा जनकानं महाराज अस्त्र पण अस्त्र मांडला होता, कोणालाच अस्त्र धनुष्य उचललं नव्हतं ना महाराज, तेव्हा राजा जनक सुद्धा आपल्या आपल्याला दूषण देऊ लागले की म्हणून लागले मीच एक असताना त्या ठिकाणी हट्टी आहे महाराज, अस्त्र माझ्याच हट्टापायी अस्त्र माझ्याच मुलीचं अस्त्र घर बसणार मी अस्त्र मोडण्याला कारण महाराज अस्त्र त्या ठिकाणी झालो. कोणीच अस्त्र त्या ठिकाणी धनुष्य अस्त्र त्या ठिकाणी उचलीत नाही ना, मग एकदा तर पण महाराज अस्त्र स्वयंवर मांडलं आणि पणच पूर्ण नाही झालं तर नवरीनं माळ कोणाला घालावी, असं दुःख जनक राजाला वाटत होतं महाराज. पण ज्यावेळेस प्रभू रामचंद्राने अस्त्र त्या ठिकाणी धनुष्य उचललं ना महाराज, त्या ठिकाणी सीतेचं आता प्रभू रामचंद्रासोबत असताना लग्न होणार आहे हे असताना राजाला पक्क महाराज असताना कळालं. आनंद महाराज असताना मनामध्ये झाला, सुख असताना त्या ठिकाणी झालं की असा प्रतापवान असताना त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र माझा असताना त्या ठिकाणी जावई होणार आहे. ब्रह्ममुहूर्त महाराज असताना मला त्या ठिकाणी साधलं. ब्रह्ममुहूर्त तेच आहे महाराज की ज्या मुहूर्तावरती देवाची आणि देवाची असणारी भेट होती, देव आपला अस्त्र त्या ठिकाणी येतो, देव सोयरा होतो ना, ते असताना जीवनातलं असताना ब्रह्ममुहूर्त आहे. आणि त्या मुहूर्ताला असताना धन्यता देऊ लागले, आपण आपल्याला धन्यता महाराज असताना राजा जनक असताना देऊ लागले म्हणतात.
राजा म्हणे विश्वामित्रासी शीघ्र अनावया दशरथासी, मी धाडितो प्रधानासी परितो त्यासी मानिना.
हो, काय म्हणू लागले महाराज? मग लगेच असताना राजा जनक असताना लक्ष्मण बंधूला असताना त्या ठिकाणी बोलू लागले. काय म्हणले महाराज? लक्ष्मणा, मी आता असताना काय करतो, मला असताना प्रभू रामचंद्राचं आणि माता सीतेचं लग्न करायचे ना, मग महाराज असताना वर बापाला बोलवावं लागेल ना, मग मी काय करतो, मूळ असताना त्या ठिकाणी दशरथाला असताना त्या ठिकाणी पाठवतो. पण मला एक वाटतं की मी मूळ पाठवल्यानं असताना राजा दशरथ असताना येतील का? नाही येणार. म्हणून महाराज असताना पुढे राजा जनक आणखीन पुढे बोलू लागले.
ऐक ऋषीवर्या कौशिका तुझी नसता पत्रिका, दशरथन मानी ब्रह्मादिका, ते या मशका कोण पुसे.
हो, त्या ठिकाणी लगेच असताना राजा जनक असताना कोणाला महाराज असताना त्या ठिकाणी कौशिक ऋषीला म्हणजेच महाराज असताना विश्वामित्राला बोलू लागले की महाराज मी असताना त्या ठिकाणी निरोप दिला सैनिकापाशी, राजा दशरथ असताना माझा निरोप मान्य करतील का? नाही म्हणून लागले. म्हणून तुम्ही असताना ऋषीवर्या काय करा, तुमच्या हाताने तुमच्या अक्षरामध्ये महाराज असताना त्या ठिकाणी एक पत्र राजा दशरथाला असणार तुम्ही त्या ठिकाणी असताना लिहा आणि तुमचं पत्र असताना त्या ठिकाणी पाहून महाराज नक्कीच असताना दशरथ राजा असताना त्या ठिकाणी येतील असं म्हणणं असताना कोणाचं, आमच्या असताना जनक राजाचं असताना त्या ठिकाणी कोणाला, आमच्या ऋषीला असताना विश्वामित्राला येऊ लागलं.
तुझी न लभता संज्ञा वशिष्ठ कदा नाही लग्ना, आयुष्य जाणून सर्वज्ञा द्यावी अनुज्ञा पत्रेशी.
हो, आणि मग महाराज असताना त्या ठिकाणी काय म्हणले, आमच्या म्हणण्यानं असणारे राजा दशरथ येणार नाही, तुम्ही असताना त्या ठिकाणी ब्रह्मपत्र असताना त्या ठिकाणी लिहा आणि तुमची साक्षरी महाराज असताना त्या ठिकाणी करा. ही सही करायचं आतापासून नाही महाराज, मला वाटतं दोघंच महाराज स्टॅम्पवर साक्षीदाराच्या सह्या, ह्याच्या सह्या, त्याच्या सह्या, पुन्हा आपली सही, पुन्हा त्या नोटरी करून देणाऱ्या सही लागत असते. महाराज विश्वास देत नाही, पहिल्यापासून परत आहे तो म्हणून तुम्ही पत्र लिहा आणि खाली तुमचं असतं त्या ठिकाणी सही करा, म्हणजे तुमची सही बघितली की महाराज असतं त्या ठिकाणी काय होईल, राजा दशरथ असतं त्या ठिकाणी येतील असा विश्वास असतो त्या ठिकाणी आमचे जनक राजा असतं त्या ठिकाणी विश्वामित्र ऋषीला बोलू लागले.
आमच्या तुमच्या एकात्मता पत्र लिहावे विनितता, सीता देऊ केली रघुनाथा, अति पुरुषार्था देखोनी.
हो, त्या ठिकाणी असताना पुन्हा काय म्हणू लागले महाराज असताना त्या ठिकाणी तुम्ही पत्रामध्ये असं लिहा, कसं लिहा की महाराज राज माझंही मनोगत असतं पत्रामध्ये त्यांना कळालं पाहिजे आणि तुमचाही शुभ आशीर्वाद असतं राजा कोणाला दशरथाला असतं त्या ठिकाणी कळाला पाहिजे की तुम्ही काय म्हणा या ठिकाणी असतं प्रभू रामचंद्र असतं त्या ठिकाणी आले, माझा आणि राजा जनकाचा असतं त्या ठिकाणी चांगले असतं घनिष्ठ संबंध महाराज असतं त्या ठिकाणी दाखवा, आपला असणारा दोघांचं जवळीक असतं दाखवा आणि पुन्हा प्रभू रामचंद्राचा प्रताप असतं त्यामध्ये असतं तुम्ही लिहा की त्या प्रभू रामचंद्राच्या प्रतापाच्या योगाने महाराज असतं राजा जनकानं सीता असणार रामाला देव केली आणि त्यांच्या लग्नासाठी तुम्ही असणार त्या ठिकाणी या, असा मजकूर असताना तुम्ही पत्रामध्ये लिहा. कोण आमच्या असणार जनक राजे कोणाला बोलू लागले महाराज असणार त्या ठिकाणी विश्वामित्राला असणार बोलू लागले.
राम प्रताप अति श्रेष्ठ पत्र लिहावे अति स्पष्ट, जेणे सुखावे श्री वशिष्ठ नरप संतुष्ट आत्मज सुखे.
हो महाराज असणार त्या ठिकाणी म्हणू लागले पत्र महाराज असणार त्या ठिकाणी लिहा तुम्ही आणि पत्र असं लिहा म्हणून लागले की महाराज असणार त्या ठिकाणी आपल्या असणाऱ्या मुलाचा प्रताप असणार त्या ठिकाणी राजाला ऐकून राजाला असणारे हृदय त्याचं भरून यावं. माझा प्रभू रामचंद्र घरून असताना गेला आणि रिकामी हाताने आला किंवा काहीच केलं नाही. अहो प्रभू रामचंद्राचा प्रताप असा लिहा तुम्ही की जसा केला तसा किती माझ्या नगरीमध्ये माझ्या राजसभेमध्ये असणारे त्या ठिकाणी प्रतापवान वीर असणारे त्या ठिकाणी आलते त्याचंही नावं घाला की राजा दशरथाला वाटेल की इतके मोठे राजे आलते, मोठमोठे राजे असते पण कोणालाच जमलं नाही. माझ्या प्रभू रामचंद्रानं प्रताप असताना तेवढा केला, राजाचं मन भरून येईल. आणि महाराज पुन्हा आणखी म्हणून लागले वशिष्ठ गुरुला सुद्धा आनंद त्या ठिकाणी वाटेल की माझी आज्ञा असताना त्या ठिकाणी राजा कोणी दशरथाला असताना त्या ठिकाणी ऐकली आणि राजा दशरथानं माझी आज्ञा ऐकली आणि विश्वामित्राबरोबर प्रभू रामचंद्राला असताना त्या ठिकाणी धाडलं ना, मग रामाचा प्रताप आणि त्या ठिकाणी वशिष्ठ गुरुचंही मन महाराज असताना त्या ठिकाणी सुखावेल आणि आपल्या मुलाचा प्रताप ऐकून राजा दशरथाला आनंद होईल आणि ती अस्त्र ताबडतोब महाराज लग्नाला त्या ठिकाणी येतील. असं कार्य तुम्ही करा. कोण आमच्या अस्त्र त्या ठिकाणी जनक राजे बोलू लागले.
ऐकोनी जनकाचे वचन विश्वामित्र सुख संपन्न, पाचारुणी प्रधान अनुज्ञापन पत्रिका.
हो मग महाराज अस्त्र त्या ठिकाणी काय केलं म्हणून लागले त्या ठिकाणी अस्त्र राजा जनकाचं अस्त्र बोललं, विश्वामित्र ऋषीने अस्त्र त्या ठिकाणी बोलवलं. लगेच अस्त्र त्या ठिकाणी राजा बोललं थांबलं राजाचे की 5 मिनिटामध्ये 2 मिनिटामध्ये अर्ध्या सेकंदामध्ये पत्र अस्त्र त्या ठिकाणी लिहिलं. सेवकाला अस्त्र त्या ठिकाणी अस्त्र बोलवलं आणि जे काही पत्र महाराज अस्त्र सही केलेलं पत्र त्यांच्या अस्त्र त्यांच्यावरती हस्ताक्षर महाराज अस्त्र होते ना ते पत्र अस्त्र त्या ठिकाणी पुढे देऊ लागले.
अनेकाचे ते निर्जीव पत्र ते येथे सचिव तोची जीवनपत्र लिहिता वशिष्ठ विश्वामित्र परम पवित्र त्याचनी.
काय म्हणले महाराज असले त्या ठिकाणी? महाराज अज्ञानी माणसाला असले त्या ठिकाणी वाटेल की हे पत्र महाराज असले त्या ठिकाणी साधारण असले त्या ठिकाणी कागद आणि कागदावाले असणारे असले त्या ठिकाणी अक्षरच महाराज. तसं नव्हे म्हणून महाराज, हे असले साक्षात विश्वामित्रानं असले त्या ठिकाणी लिहिलेले जिवंत असले त्या ठिकाणी शब्द होते. प्रभू रामचंद्राचा असलेला प्रताप असले त्या ठिकाणी होता, म्हणून हे साधारण पत्र असलं त्या ठिकाणी म्हणता येत नाहीये. असं असलं त्या ठिकाणी पत्राबद्दल आमचे ग्रंथकर्ते बोलू लागले.
शराशराहुनी परती श्रीरामाची निज मूर्ती करोनी पत्रिका समाप्ती प्रधान हाती दिदली.
महाराज साधा अस्त्र पत्र होतं का म्हणून आले? नाही म्हणून आले महाराज. अस्त्र त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राची कीर्ती लिहिलती महाराज, पण कशी लिहिलती? फक्त आपल्या घरी असलं त्या ठिकाणी भोजन केलेलं, आपलं भोजन आपणच खाल्ल्यानंतर तृप्ती मिळते, त्यांना सुख मिळते असं म्हणण्यासारखं पत्र होतं का ते? प्रभू रामचंद्र अस्त्र परातीत परत महाराज.